नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसी तृष्णा वाढन लिया, मेरुही हाता आलिया, तरीही म्हणे एखादिया दारुणाही वळघो. ज्ञानेश्वरीतील अध्याय 14, ओवी क्रमांक 164. प्रकृतीचे तीन गुण माणसाला बंधनात घालतात. त्यातल्या रजोगुणाच्या बंधकत्वाचं वर्णन चाललेलं असताना आलेली ही ओवी आहे. रजोगुण हा चांगलं आणि वाईट या दोहोंचं मिश्रण असणारा गुण आहे. काहीतरी साध्य करावं म्हणून एकसारखा प्रयत्न करणं हे त्याचं प्रमुख लक्षण आहे. विलासी आणि ऐश्वर्यसंपन्न जीवनाची ओढ असणं हाही रजोगुणाचा एक विशेष आहे. कोणी कोणी साधू असे असतात की त्यांनी संन्यास घेतलेला असला किंवा त्यांच्या अंतरंगात वैराग्याचा अग्नी धगधगत असला तरी त्यांच्या वागण्यात थाटमाट दिसतो. अशा साधू संन्याशांचं वर्णन राजयोगी म्हणून केलं जातं. तात्विक दृष्टीनं त्याचा अर्थ असा की त्यांच्या सात्विकतेला रजोगुणाचा स्पर्श असतो. रजोगुण हा तीन गुणांच्या मध्यावर आहे. सात्विकतेच्या दिशेने वळला तर तो उन्नतिकारक होतो. तोच तामस वृत्तीकडे वळाला तर घातक ठरतो. रजोगुण नुसताच बलवान झाला तर त्यातल्या आकांक्षेचं रूपांतर अनिवार्य हव्यासात होतं. सामान्य संसारी माणसाला पैशाविषयी वाटणारा मोह हे याचं एक सहज समजणारं असं उदाहरण आहे. सुखी जीवनासाठी पैसा आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे हे खरं. पण साऱ्या गरजा भागून भरपूर पैसा हाताशी उरला तरी आणखी पैसा हवा, तो मिळाल्यावर पुन्हा आणखी हवा. हा जो लोभ तो रजोगुणाचा परिणाम आहे. असं झालं की मग कितीही मिळालं तरी माणसाचा संतोष म्हणून होत नाही. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, एकदा तृष्णा भडकली की मग त्या माणसाच्या हातात जरी मेरू पर्वता एवढा ऐश्वर्य आणून ठेवलं तरी अजूनही काहीतरी हवं असं त्याला वाटत राहतं आणि त्यासाठी ऊर फुटेल एवढे परिश्रम तो करीत राहतो. ज्ञानदेवांनी पुढं म्हटलं आहे की स्वर्ग जरी हाती आला तरी तिथं जे काही मिळेल ते आपल्याला पुरेल ना, अशी चिंता त्या माणसाच्या मनाला व्यापून राहते.
अमर्याद आसक्ती, ती पुरी करण्यासाठी नको इतकी धडपड आणि त्यात भर म्हणून सततची चिंता, असं या रजोगुणाच्या दुष्परिणामांचं चित्र ज्ञानदेवांनी उभं केलं आहे. याची हवी तेवढी उदाहरणं आपल्याला आसपास नित्य पाहता येतात. आपणही त्यातले एक नाही ना, हा विचार ज्याचा त्यानं आपल्या मनाशी करायचा आहे.